परभणी जिल्ह्याच्या राजकारणात सध्या चांगलीच उष्णता वाढली आहे. आरोप प्रत्यारोपांची फैरी झाडल्या जातेत आणि निमित्त ठरलंय आगामी निवडणुकांचं नियोजन. जिल्ह्याचे दोन दिग्गज नेते शिवसेना खासदार संजय जाधव आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री meghna bordikar यांच्यामध्ये सध्या जोरदार वाकयुद्ध रंगलंय. राजकारणात कोण कोणावर भारी पडणार याची चर्चा आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू झाली आहे. खासदार संजय जाधव यांनी पालकमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर आणि भाजपच्या भूमिकेवर जे प्रश्न उपस्थित केले होते त्याला आता meghna bordikar यांनी अत्यंत रोखठोक उत्तर दिलंय. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण या वादामागचं नेमकं कारण काय, दोन्ही नेत्यांची भूमिका आणि परभणीच्या राजकारणाची बदलती समीकरण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण परभणीच्या राजकारणातला हा क्लायमॅक्स खूप महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. सुरुवात झाली ती खासदार संजय जाधव यांच्या एका आक्रमक वक्तव्याने. त्यांनी थेट भाजपच्या प्रदेश पातळीवरील ताकदीवरच बोट ठेवलं. खासदार जाधव म्हणाले की एकीकडे भाजप हा देशातला आणि राज्यातला नंबर 1चा पक्ष असल्याचा डांगोरा पिटला जातो, मग असं असतानाही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना एका अपक्ष आमदाराच्या दारात का जावं लागतं? त्यांचा रोख हा आमदार ratnakar gutte यांच्याकडे होता. जाधवांच्या मते जर भाजपमध्ये स्वतःची एवढी ताकद असती तर त्यांनी स्वतःच्या बळावर निवडणुका लढवल्या असत्या, पण पालकमंत्र्यांना स्वतः एबी फॉर्म घेऊन दुसऱ्या आमदाराची मनधरणी करायला जावं लागतं, ही भाजपसाठी नामुष्कीची गोष्ट आहे. या टीकेतून त्यांनी असा संदेश देण्याचा प्रयत्न केला की परभणीत भाजपची ताकद फक्त नावापुरती उरली असून त्यांना निवडणुकीत टिकण्यासाठी इतरांच्या कुबड्यांची गरज पडतीये. खासदार संजय जाधव यांच्या या टीकेला उत्तर देण्यासाठी पालकमंत्री meghna bordikar यांनी अजिबात उशीर केला नाही. त्यांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण देताना सर्व बाबी लोकांसमोर मांडल्या. त्यांनी सांगितलं की आमदार ratnakar gutte हे केवळ अपक्ष आमदार नाहीत, तर ते भारतीय जनता पक्षाचे सहभागी आमदार आहेत. राजकारणात आपल्या मित्र पक्षाला आणि सहयोगी नेत्यांना सोबत घेऊन चालणं ही भाजपची पद्धत आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेल्या आदेशानुसार आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणनीतीचा भाग म्हणून मी ratnakar gutte यांची भेट घेतली, असं त्यांनी स्पष्ट केलं. इतकंच नाही तर त्यांनी खासदार जाधवांना एक मोलाचा सल्लाही दिला. त्या म्हणाल्या की आमच्या पक्षाच्या अंतर्गत बाबींमध्ये आणि आम्ही कोणाला भेटतो यामध्ये खासदारांनी इतकं डोकं चालवण्याची गरज नाही. त्यांनी या गोष्टी इतक्या गांभीर्याने घेऊ नयेत, कारण आम्ही जे करत आहोत ते केवळ पक्षवाढीसाठी करत आहोत. या वादात आणखीन एक महत्त्वाचं वळण आलं, ते म्हणजे परभणी महानगरपालिकेतील सत्तांतराची चर्चा. गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या काही कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये अशाच चर्चा सुरू होत्या की परभणी महापालिकेत आता भाजपचाच महापौर बसणार. लोक याला ऑपरेशन लोटस म्हणू लागले होते. मात्र meghna bordikar यांनी या चर्चेतली हवाच काढून टाकली. त्यांनी अतिशय प्रॅक्टिकल भूमिका मांडताना सांगितलं की सध्या माझ्याकडे ऑपरेशन लोटस यासारख्या खेळांसाठी वेळ नाही. राजकारण हे आकड्यांच्या गणितावर चालतं आणि आजच्या घडीला महापालिकेत भाजपचं पुरेसं संख्याबळ नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी आपलं बळ नाही तिथे विनाकारण ऊर्जा खर्च करण्यापेक्षा संघटन मजबूत करण्यावर त्यांचा भर असल्याचं त्यांनी सांगितलं.
त्यांच्या या स्पष्ट वक्तेपणामुळे भाजप कार्यकर्त्यांमधील संभ्रम तर दूर झालाच, पण विरोधकांनाही त्यांनी चोख उत्तर दिलं. meghna bordikar यांनी आपला खरा फोकस काय आहे हे देखील यावेळी स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं की माझ्यासाठी सध्या महानगरपालिकेपेक्षा जिल्हा परिषदेची निवडणूक जास्त महत्त्वाची आहे. ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि तिथे भाजपची सत्ता आणण्यासाठी त्या सध्या पूर्ण ताकदीनिशी कामाला लागल्या आहेत. थोडक्यात सांगायचं तर परभणीत आता शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना रंगलाय. खासदारांची टीका आणि पालकमंत्र्यांचं त्याला दिलेलं उत्तर यामुळे परभणीचं राजकारण आता एका वेगळ्या वळणावर आलंय. आता येणाऱ्या निवडणुकीत जनता कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकते हे पाहणं रंजन ठरेल. तुम्हाला काय वाटतं, परभणीच्या विकासासाठी जिल्हा परिषद महत्त्वाची की महानगरपालिका? आणि meghna bordikar यांनी दिलेलं हे उत्तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.